नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं माझ्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शकेद या अदामा कंपनीच्या सोयाबीन पिकातील तणनाशकाची सविस्तर माहिती घेणार आहोत. हे तणनाशक आपण कधी वापरलं पाहिजे, याचं प्रमाण किती घेतलं पाहिजे, याचे फायदे आणि तोटे काय आहेत, याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. परंतु त्या अगोदर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जेणेकरून माझे यापुढीलचे सर्व नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. चला तर मग पाहूया. शकेद हे अदामा कंपनीचं एक सोयाबीनमधील तण उगवणीनंतरचं खूप चांगलं रिझल्ट देणारं तणनाशक आहे. तर आपण त्याबद्दल माहिती घेऊया. याच्यामध्ये कंटेंट आहे तो आहे प्रोपॅक्युझाफॉप अडीच टक्के अधिक इमॅझिथायपर तीन पॉईंट पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू डब्ल्यू हा घटक याच्यामध्ये आहे. या तणनाशकाची सोयाबीन पिकावर शिफारस केलेली आहे. हे तणनाशक म्हणजे दोधारी तलवार आहे. म्हणजेच काय तर रुंद पाने आणि गवताळ तणांसाठी नियंत्रण करण्यासाठी हे शिफारस केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, शकेद हे तणनाशक गवत आणि रुंद पानं असलेल्या तणांवर ब्रॉड स्पेक्ट्रम क्रियाशीलतेसह सुरुवातीच्या नंतरचे तणनाशक आहे. हे दोन सक्रिय घटक दोन भिन्न क्रियापद्धतींसह एकत्र आपल्याला मिळतं. शेतकरी मित्रांनो, शकेद हे तणनाशक ॲमिनो ॲसिड संश्लेषण म्हणजेच प्रोटीन संश्लेषण आणि फॅटी ॲसिड संश्लेषणात अडथळा आणतं, त्यामुळं तणांचं आरोग्य बिघडतं. यामुळं डी एन ए संश्लेषण आणि पेशींच्या वाढीमध्ये व्यत्यय येतो आणि शेवटी तण हे नष्ट होऊन जातं. शकेद हे तणनाशक अनन्य फॉर्म्युलेशन आहे, ज्यामध्ये दोन भिन्न घटक ॲड केलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, शकेद याच्यामध्ये उत्कृष्ट मायक्रो इमल्शन फॉर्म्युलेशन तंत्रज्ञान वापरलेलं आहे. हे तणांवर कार्य करतं जे आधीच वाढले आहेत आणि सुरुवातीच्या टप्प्यावर आपण याची फवारणी करू शकता. योग्य फवारणीची वेळ पाहिली तर सोयाबीन पिकाची पेरणी केल्यानंतर पंधरा दिवसांच्या नंतर आपण याची फवारणी करू शकता. जेव्हा दोन ते तीन पानांच्या टप्प्यावर हे तण असतं त्यावेळेस हे शकेद तणनाशक खूप चांगल्या प्रकारे कार्य करतं. हे जमिनीत पुरा पुरेसा ओलावा असलेल्या तणांच्या दोन ते चार पानांच्या टप्प्यांवर आपण फवारणी करू शकता. याची आपण फवारणी करण्यासाठी आठशे मिली प्रति एकर दोनशे लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता.
शेतकरी मित्रांनो, पानांच्या प्रणा प्रणालीमध्ये पूर्णपणे शोषून घेण्यासाठी केवळ एक ते दोन तास पाऊसमुक्त कालावधी याच्यासाठी आवश्यक आहे. दोन तासामध्ये तण ही औषध पूर्णपणे शोषून घेतात. दोन तासाच्या नंतर जरी पाऊस पडला तरी याच्यावरती फवारणीवरती काही फरक पडत नाही आणि तणांपासून आपल्याला मुक्तता मिळते. हे शकेद हे तणनाशक आपल्याला पन्नास मिली, शंभर मिली, साडेतीनशे मिली, पाचशे मिली आणि एक लिटरच्या पॅकमध्ये बाजारामध्ये उपलब्ध आहे. गवतवर्गीय आणि रुंद पानांच्या तणांवर ती हे शिफारस करण्यात आलेलं एक सुंदर तणनाशक आहे. याचा रिझल्ट खूप चांगला आहे आणि हे सोयाबीन पिकामध्ये शिफारस केलेलं एक उत्कृष्ट तणनाशक आहे. शेतकऱ्यांच्या मते याचा खूप चांगला रिझल्ट देणारं हे तणनाशक आहे, त्यामुळं आपण याचा वापर करून पाहायला हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये सोयाबीन पिकामध्ये वापरण्यासाठी भरपूर तणनाशक आहेत, जी आपण पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत वापरू शकतो आणि पेरणीनंतर पंधरा ते एकवीस दिवसानंतर वापरू शकतो. असे भरपूर तणनाशक आहेत, भरपूर कंपन्यांचे आहेत. आपण कोणतं वापरलं त्याबद्दल नक्की कमेंट करा. शकेद हे तणनाशक वापरलं असेल तर त्याचा रिझल्ट आपल्याला कसा आला ते पण तुम्ही सांगू शकता. आपण कोणत्याही कंपनीची जाहिरात करत नाही, परंतु शेतकरी मित्रांना सोयाबीनमधली आणि इतर तणनाशकं माहिती व्हावी यासाठी आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देत असतो. आपल्याला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे यापुढीलचे सर्व नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. आपली शेतीविषयी कोणतीही समस्या असेल तर मला कमेंट करा, मी आपल्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. शेतकरी मित्रांनो, शेतीच्या समस्येसाठी आपण भारत सरकार कृषी मंत्रालय किसान कॉल सेंटर यांच्याशी सुद्धा संपर्क करू शकता. एक आठ शून्य शून्य एक आठ शून्य एक पाच पाच एक हा टोल फ्री क्रमांक, याच्यावरती आपण वर्षातील तीनशे पासष्ट दिवस सकाळी नऊ ते संध्याकाळी पाचपर्यंत संपर्क साधू शकता. महाराष्ट्र शासन कृषी विभाग टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन चार शून्य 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 म्हणजेच अठराशे दोनशे तेहतीस चार हजार याच्यावरती सुद्धा संपर्क करू शकता. धन्यवाद.